विमा आणि कागदपत्र तसंच हेल्मेट नसलेल्या दुचाकीस्वारांवर उपप्रादेशिक परिवहन विभागाकडून सात रस्ता इथं कारवाई करण्यात आली.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार दुचाकी स्वारांकडे स्वतःच्या गाडीचा विमा नसेल किंवा गाडीची कागदपत्र नसतील अशा दुचाकी वाहनधारकांवर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून सात रस्ता इथं कारवाई करण्यात आली. दुचाकी चालवणाऱ्या चालकांकडे कागदपत्र, हेल्मेट, विमा आणि इतर कागदपत्रांची चौकशी करण्यात येत होती. एक ते दहा जानेवारीपर्यंत किमान दोनशे दुचाकी वाहनधारकांवर कारवाई करण्यात आल्याचं आरटीओ अधिकारी अजित ताम्हणकर यांनी सांगितलं.
नागरिकांनी आपापल्या गा- वाहनाची विमा, इन्स- त्याच्यानंतर नोंदणी प्रमाणपत्र व्यवस्थित म्हणजे व्हॅलिड विधिग्राह्य असलं पाहिजे. म्हणजे ज्या ग- वाहनांना पंधरा वर्षे झालेले आहेत, ते पंधरा वर्षे झाल्यानंतर त्यांना पुनर्नोंदणी करावी लागते, ती नोंदणी क- करणं आवश्यक आहे. त्याबरोबर अ, वाहनाचा विमा पण अ, व्यवस्थित ठेवला पाहिजे, पोल्युशन सर्टिफिकेट पण व्यवस्थित असले पाहिजे, व्हॅलिड असलं पाहिजे म्हणजे, आणि हेल्मेट पण घातलं पाहिजे आता, कारण हेल्मेटनं सुद्धा बरेच अ, अ, अपघातामध्ये हेल्मेट नसेल तर अपघातामध्ये बळी जातो किंवा बरंचसं नुकसान होतं, इंजुरी होतात, हेड इंजुरी होतात. त्या अनुषंगानं हेल्मेट घालणंसुद्धा गरजेचं आहे. आता हेल्मेट जर घातलं नाही तर हेल्मेटला पाचशे रुपये दंड आहे मोटरवाहन कायद्यानुसार. त्याच्यानंतर इन्शुरन्स नसेल तर त्याला तेवीसशे रुपये दंड आहे आणि पेपर जर दाखवले नसतील बाकीचे तर त्याला शंभर रुपये दंड आहे. अशा प्रकारचे दंड वेगवेगळ्या प्रकारे होऊ शकतात. वेगवेगळ्या गुन्ह्याचा गुन्हा जसा असेल त्या पद्धतीनं दंड हा वाढू शकतो. त्या अनुषंगाने नागरिकांनी आपले पे- सर्व गाडीचे कागदपत्र व्यवस्थित ठेवावीत, अद्ययावत ठेवावीत आणि हेल्मेट पण वापरावं असं मी ते नागरिकांना आवाहन करतो.
कारवाईला सामोरं न जाता दुचाकी गाडीची कागदपत्र जवळ बाळगावीत असं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी आरटीओ अधिकारी सुहास ठोंबरे, सागर पाटील, अमित गुरव, अजित ताम्हणकर उपस्थित होते.